तर आपल्याला आपला खासदार देखील आपला निवडून दिला पाहिजे आणि दिल्लीची सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे, राज्याची सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे. बांधवांनो, मीही सातारा जिल्ह्यातलाच आहे. मला महायुतीनं घटक दल म्हणून परभणीची लोकसभा दिली. त्यात आदरणीय मोदी साहेब असतील, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांचा उपकार आहे. मी फलटणकरांना सांगू इच्छितोय, मी निवडून आलोय, खासदार झालोय. बांधवांनो, लक्षात ठेवा, त्यात सिंहाचा वाटा ह्या वाघांचा आहे. आज मी बी माढा मतदारसंघातला आहे, रणजित दादा बी आहे. आणि तुम्हाला माहित असेल मेहता साहेब, या देशाच्या प्रधानमंत्रीनं तुमच्या तालुक्यातल्या पोराला काय बनलंय? माझा धाकटा भाव आहे महादेव जानकर, हे नरेंद्र मोदीनं बोललेलं आहे. जर धाकटा थोरला भाव देशाचा प्रधानमंत्री असाल आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री हा भाव असाल, तर हा महादेव जानकर ह्या चाव्या घेऊन तुमच्या सिंचनाचा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न, एअरपोर्टचा प्रश्न सोडवायला कमी पडून देणार नाही, हे वचन देतोय तुम्हाला बांधवांनो. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ज्यांच्यावर आम्ही हजारो वर्ष सातारा जिल्ह्यानं प्रेम केलं त्यांनी आम्हाला पाणी दिलं नाही, नुसती आशा दाखवली. परंतु मनोहर जोशीला जन्म घ्यावा लागला, गोपीनाथ मुंडेला जन्म घ्यावा लागला, नितीन गडकरीला जन्म घ्यावा लागला आणि कृष्णा खोरेची निर्मिती ह्या माणसांनी तिघांनी केली बांधवांनो. आणि त्याच्यावर शिखर चढवायचं काम ह्या देवेंद्र फडणवीसनं केलंय बांधवांनो. देवेंद्र फडणवीस त्यांना हिनवलं जात होतं, ह्यांना शेतीतलं काय कळतं, पण शेती दुष्काळीची काया, विदर्भ मराठवाड्याचा प्रश्न मांडता मांडता देवेंद्र फडणवीसनं दुष्काळी भागात देखील व्यथा मांडलेली आहे. अरे मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, फलटण मधलं गाव आणि कुठलं माहित नाही असं नाही, पण फलटणकरांना सांगू इच्छितो ही संधी आलेली आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, मी कुणावर टीका आणि टिप्पणी करणार नाही, पण तुमच्या गावातलं पोरग खासदार होत आहे, सातारा जिल्ह्यातली 2 पोरं खासदार होतात, दिल्लीमध्ये जातात. आम्हाला शेवटी आमच्या भागाचं लक्ष करण्यासाठी लक्ष घालावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे, इथं मला रेल्वेची वॅगनची बॅगेची फॅक्टरी पाहिजे, रेल्वे तयार करायची, वंदे भारत ट्रेन करण्याची. आमची माणसं जी मुंबईला जगायला जातात ते आम्हाला बंद करायचं आहे. MIDC star MIDCचा प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी आम्हाला दिल्लीची चावी पाहिजे, राज्याची चावी पाहिजे. आणि हे कोण करू शकतं? नुसतं शाहू फुले आंबेडकर दीनदलिताचा कळवळ आणणारा नेता नको आहे, तर प्रत्यक्षात लोकांचा विकास करणारा माणूस पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला मी सलाम करतो.
महायुतीतनं तुम्ही 7 लोकांना ओबीसीला तिकीट दिलं. महाविकास आघाडीला माझा सवाल आहे, किती ओबीसीच्या पोरला खासदार केलं तुम्ही? नाही केलं. तुम्ही पोरगी, पुतण्या, मुलगा आणि मेहुणा ह्यातच अडकलाय तुम्ही, ह्यातच अडकलाय तुम्ही. मी एक फकीर आहे म्हणून सांगतोय तुम्हाला बांधवांनो, आम्ही जे करो ते तुमच्यासाठी करो, देशासाठी करो, जनतेसाठी करो, स्वतःच्या पोरीसाठी पोरासाठी करणार नाही. ही अवस्था आहे आमची. बांधव, फकीराला काय लागतं? फक्त प्रेम द्या तुम्ही, सरकार बांधण्यासाठी मदत करा, तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. एअरपोर्ट इथं फडणवीस साहेब आमचं एअरपोर्ट आहे इथं.